नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग या गावामध्ये आलेलो आहे आणि या देशिंग या गावामध्ये हा मिरचीचा जो लांबडी मिरची आपण म्हणतो त्या आज प्लॉटवरती आपण आलेलो आहे आणि त्या शेतकऱ्यांनी ह्याचं संगोपन इतकं चांगलं केलेलं आहे. आणि आता मिरचीची आपण इथं लाग बघू शकतो, जी क्वालिटी मिरची तयार केलेली आहे, तर त्यांची जी यशोगाथा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सध्या मार्केट भाव असतील, काय असेल, त्या सर्व या पिकाविषयी आपण तंत्रज्ञान त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
नमस्ते. मी दत्तात्रय शिवाजी डुबुले, राहणार देशिंग.
आता ही मिरचीची संकल्पना तुमच्या डोक्यात आली, आता हे एवढा चांगला तुम्ही प्लॉट आणलेला आहे, ही कुठनं सुचली आयडिया की आपण ही मिरची लागवड केली पाहिजे आणि ह्या उन्हाळी हंगामात केली पाहिजे?
आमचं दाजी लावते ती म्हणून लावली होती, दाजीच्या अंडरखाली लावली होती, चांगली आल्या मिरची.
कोणत्या महिन्यात लावलेली मिरची लागवड?
ही 6 डिसेंबरला दिवशी लागण केली.
कोणत्या महिन्यात? 6 डिसेंबरला.
हां,
मग आता ही जे तुम्ही पूर्ण मल्चिंग पद्धतीनं आता ही मिरची लागवड केलेली आहे, मग ह्या दोन्हीतलं अंतर किती ठेवलं आहे सध्या?
5 फूट ठेवले अंतर, 2 फुटाचं ठेवले झाड
5 फुटाचं अंतर आणि रोपामध्ये 2 फुटाचं झाडामध्ये अंतर ठेवलेलं आहे.
अंतर.
मग आता जी ही लागवड केली ही कोणत्या वाणाची?
हे 5531 म्हणून मिरची आहे.
5531. मग ही 5531 ही वाणाची निवड केल्यानंतर तुम्ही जमीन तयार करताना ह्याला काही नांगरट वगैरे किंवा खताचा काही वापर केलेला आहे काय सुरुवातीला?
शेणखत टाकले होते.
शेणखत आणि नांगरणी वगैरे केली?
ती करून सगळं बेड करून परत शेणखत टाकून परत मल्चिंग हातरलं.
मल्चिंग हातरलं. मल्चिंग पूर्वी तुम्ही रोपं लावली की पुन्हा त्यात
नाही, पहिला मल्चिंग हातरलं, परत रोपं लागण केली.
परत पुन्हा रोपं लागण केलेली आहे? कारण स्ट्रॉबेरीमध्ये सुरुवातीला रोपं लावली जातात मग मल्चिंग केलं जातं, पण ह्या मिरचीमध्ये पहिल्यांदा मल्चिंग केलं आणि मग त्यामध्ये रोपांची लागण केली.
पहिला लागण आणि परत लागण केली.
रोपं तुम्ही स्वतः तयार केलीत की मार्केटमधनं उपलब्ध केली?
रोपवाटिकेमधून विकत आणली होती.
रोपवाटिकेतनं विकत आणली. मग ह्याला आता काय खताचे वगैरे काय डोस दिले जातात का?
हो, 2 आडक खालनं औषध सोडले जाते आणि एक 2-3 दिवसातनं औषध मारले जाते.
कीटकनाशकाची फवारणी केली जाते.
हो, कीटकनाशकची फवारणी.
काय कुठलं म्हणजे ह्याच्यावर रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव होतो मिरचीवर?
ह्याच्यात जास्त व्हायरस म्हणून येतोय.
व्हायरस. ते म्हणजे ह्याच्यामुळे येतो आपलं व्हाईट फ्लाय किंवा तुडतुडा, ह्याच्यामुळे व्हायरसचं चोरडा मोरडासारखं होतो रोग.
हां, तो व्हायरस जास्त प्रमाणात.
मग त्याला कीटकनाशक किती दिवसातून फवारणी घेताय का कधी तर आपलं परिस्थितीनुसार?
परिस्थितीनुसार पहिला 2 टॉनिकचं घेतोय, परत टॉनिक झाल्यावर परत कीटकनाशकचं घेतोय.
कीटकनाशकाची. मग आता ह्या मिरचीमध्ये आता आपण एक विशेषतः म्हणजे काय असतं की लोक म्हणतात की यामध्ये मार्केट आपल्याला व्यवस्थित मिळत नाही किंवा ही जी लोकं सांगतात की मिरची ही तोट्यात जाते बाबांनो, नाही केली नाही पाहिजे, याला मजूर जास्त लागतात, जास्त कष्टाचं पीक आहे. मग ह्यात तुम्हाला असं काय वाटतंय बाबांनो की
क्वालिटी चांगली असली की दर चांगला लागतोय आणि आवक वाढली की हा दर पडलेलाच असतो.
दर आवक वाढली की दर पडतोय. आता इथं तुम्ही चिकट सापळे पण लावलेले आहेत, ह्याचा काय चांगलं त्याचा फायदा तुम्हाला झालेला ह्यात काय आढळतो का?
त्याला थ्रिप्स ब्रिप्स चिकटते, भरपूर फायदा होते.
त्याचा. आता मग सध्या ह्या मिरची पिकामध्ये बरं का तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करताना पाण्याचं कारण मल्चिंग पेपर केल्यामुळं मल्चिंग पेपरवरती असल्यामुळं पूर्णपणे पाण्याची पाहिजे तितकी म्हणजे जास्त गरज पडत नसते. मग आता तरी पण तुम्ही किती वेळातनं म्हणजे किती दिवसातनं किंवा किती वेळ पाणी सोडताय एखाद्या दिवसात?
ना मी 2 दिवस आड 3 तास पाणी सोडतोय. आता उन्हाळा जास्त असल्यामुळे 3-4 तास जास्त सोडतोय.
3-4 तास पाणी सोडताय. मग आता टोटल किती एकरावरती आता हा प्लॉट?
हे 30 गुंठ आहे.
30 गुंठ. मग ह्या 30 गुंठ्यातनं आपल्याला असं किती म्हणजे नफा मिळेल असं अपेक्षित आहे?
एक 3 लाख 3.5 लाखपर्यंत भेटेल असं.
आणि निव्वळ नफा आणि खर्च किती जातोय?
निव्वळ नफा. 1-1.5 लाख आलाय.
1 लाखापर्यंत, 1-1.5 लाखापर्यंत याचा खर्च जातोय. सध्या मार्केट भाव काय आहेत आता मिरचीला? फेब्रुवारी मार्च महिना 75 महिन्यापर्यंत मग प्रॉफिटमध्ये आहे सध्या हे पीक.
70-75 रुपये सध्या प्रॉफिटमध्ये.
मग कोणत्या म्हणजे लोक वेगवेगळ्या सीझनमध्ये करतात मिरची लागवड, मग कोणत्या सीझनमध्ये केली पाहिजे प्रॉपर लोकांनी लागवड ही मिरचीची?
होय. एक डिसेंबर महिन्यात लागण केली की कसं उन्हाळ्यात जास्त कोण लागण करत नाही, आवक जास्त येत नाही ना, त्यामुळं उन्हाळ्यात तर म्हणून डिसेंबर महिन्यात लागण जास्त केलेली जास्त रेट सापडतो.
बरं, आता ही एक आता चांगला रेट आहे. समजा एखाद्या वेळी लोकांना दर कमी भेटले तर लोक पुन्हा ती पीक सोडून देतात करायचं. मग तुमचं काय म्हणणं आहे की सातत्य राखलं पाहिजे की पीक बदल झाला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
मग तो नाही, कुठल्या पण गोष्टी सातत्य असल्याशिवाय फायदा होत नाही. नाही रेट कमी आला तर वाळवून जास्त गेले तरी पण 200-250 रुपये किलो जाते, त्यामुळे वाळवली तरी सुद्धा मिरची चालते.
ओके, चालतंय. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो.